शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजचा विषय आपला हार्वेस्टरने ऊस जर काढला तर काढल्याच्या नंतर आपला फायदा किती होतोय त्याच्यावर आपण थोडक्यात तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर मग तुमचा जास्त वेळ घेत नाही काय नाही, मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही पाहू शकतात बंधूंनो की हे 2 एकरची पट्टी आपण काय केलेलं आहे, हार्वेस्टरने ऊस काढलेला आहे. मग हार्वेस्टरने ऊस काढल्याच्या नंतर आपल्याला हे ऊस मोडायचा आहे. हे फायदा राखल्यावर बी होत आहे आणि मोडायचा असल्यावर बी फायदा होत आहे बरं का. ते काय झालं माहिती का, ही 2 एकरची पट्टी आपण हार्वेस्टरने काढली आणि इकडं जी 2 एकर आहे का हे आपण कोयत्याने तुटून घातला आहे. इकडं आता तुटून घातला आहे. तर ह्याला आपण काय करणार आहेत बघा, पुढं बी मी त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करीन, तुम्ही मात्र एक कमेंट करी जा. ह्याला काय करणार आहेत, आपण डबल रोटर मारणार आहे. त्या कशासाठी, तर हे शाबीत पाचट आहे. मग डबल रोटर मारल्याच्या नंतर ह्याचा बोकटा होणार आहे आणि बोकटा झाल्याच्या नंतर आपण ह्याची पलटी घेणार आहेत, नांगर करणार आहेत. आणि नांगरट झाल्याच्या बाद पुन्हा एकदा रोटर हाणणार आहेत आणि पुन्हा रोटर हाणल्याच्या बाद पुन्हा आपण सोयाबीन पेरणार आहेत. पण इथं तसं करायची गरज नाही, कारण कशामुळं माहिती का, ही जी कुटी जी मशीनने झालेली का, कोणचीच कुटी मशीन इतकी कुटी करीत नाही. कारण कशामुळं माहिती का, हे सगळंच हार्वेस्टर खालून असं घेतं आहे आणि मागं उचलून टाकतं आहे. अगदी आपल्याला जशी पाहिजे का हे बघा तशी तशी कुटी होती ही. एक समजा 8-8 9-9 7-7 इंचाचे तुकडे होते ते, जसे पाहिजे तसे तुकडे होते ते. तर इतकी कुटी कोणीच करू शकत नाही. मग तुम्हाला सांगतो हे 2 एकर आहे ना, आता मी समजा 2 वर्षापूर्वीचा भाव सांगतो मला, काय आजचा माहीत नाही, 2500 रुपये एकर भाव आहे. तर 5000 रुपये आपले कुटी करायचे इथं वाचले. मग जाऊ द्या, हे वाचले तर वाचले. आता इकडं डबल रोटर हाणायचं आहे ना, ह्या वावरामध्ये डबल हाणायचं आहे ना, इथं डबल रोटर हाणायची गरज नाही, एकदाच रोटर हाणायचं. मग हे डायरेक्टमध्ये जरी समजा तिने 1500 रुपये भाव जरी घेतला समजा, 1500 हाणायचे नाहीत, पण जरी 1500 रुपये जरी एकर घेतलं तर इथं त्याचे 2 एकरचे पैसे किती जाणार आहेत आपले, 3000. मग प्लस पुन्हा इथं ते 5000चं काम होऊन इथं पुन्हा रोटर एकदाच हाणावं लागणार आहे. मग हे 2 एकर असल्यामुळं हे फक्त 3000चाच काम होणार आहे. मग आपल्याला एकदा रोटर हाणल्यामुळं दुसरं जे रोटर हाणायचे का त्याचे पैसे वाचणार आहेत, मग ते 3 वाचणार आहेत. मग 5 आणि 3 8000चा फायदा झाला आहे. बरं त्या कुटीचं जाऊ द्या, पण रोटर जे रोटर तर हाणावट लागला असतं ना पाचटामुळं, मग रोटरचे का व्हायना 3000 वाचले.
तर अशी मी ह्यानी जर समजा ऊस घातला आपण हार्वेस्टरनी, तर एवढं समजा तुम्ही जर पाचट राखीत असताना तर एवढा फायदा मात्र 100%. आणि जरी समजा हे करायचं म्हणलं, राखायचं जरी म्हणलं, तर ह्याची काहीच अडचण नाही. बघा, आता आपल्याला मोडायचं आहे, नाही तर ह्याच्यातलं बी पाणी तुम्हाला मी कडीला गेलं का त्याचा व्हिडिओ बनवून दाखवला असता. अगर भविष्यात जर योग आला तर पाणी समजा कडीला जाते का नाही त्याचा बी आपण व्हिडिओ बनवू. पाचटातून जात आहे, कारण हे कशामुळं माहिती का, हलका असतं आणि हे वरी फुगत आहे. एकाला एक ओळ करायची गरज नाही, काहीच ताण घ्यायची गरज नाही, काय नाही. तर शेतकरी बंधूंना आता काम करीत करीत मला हे आठवलं, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण छोटी मोठी माहिती शेतीतली घेऊन आपल्यासमोर येतच असतो. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.